तर मित्रांनो, आता इकडे म- मंदिराचा जीर्णोद्धार होतोय, नवीन मंदिर बनवण्यात येतोय आणि नवीन मंदिराचं काम. हो, अजब आहे ना, काहीतरी वेगळं. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे मी कुंभे गावामध्ये. दापोलीतून जवळजवळ तेरा किलोमीटर अंतरावर कुंभे गाव आहे. तर कुंभे गाव माझ्या मित्रांचं गाव आहे आणि खास म्हणजे अजित गवले, संतोष गवले, मनोज मथे, संतोष मथे, अ, बरेचसे आहेत इकडे, अ, स संतोष गवले वगैरे आहेत, बरेचसे मित्र आहेत, त्यांच्याकडे मी आलो आहे आज इकडे. आणि आजचं थोडक्यात तुम्हाला नियोजन दाखवणार आहे. गावातला परिसर बघा किती सुंदर आणि त्यांनी जे अ, अ, घराच्या शेजारी संपूर्ण माळाची पोपळीचे झाडं वगैरे लावलेले आहेत, खूप छान आहे. इकडे एक सुद्धा बघा, मला वाटतं सोन. मित्रांनो, आता आपण दापोलीमध्ये कुंभे गावामध्ये आलो आहे आणि तिकडे वेगळं आपल्याला झाडाची निर्मिती बघायला मिळतो आहे. काहीतरी दैविक अ, ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. बघा, एका झाडाला, माळाच्या झाडाला दोन मोळ आलेले ते बघा आणि ते पण बाजता आहे ते बघा. इकडे भाऊ आहेत. आता काय ना तुमचा?
माझं लक्ष्मण बाळू मथे.
अच्छा, मथेवाडीवरचे. अच्छा, मथे आहेत, त्यांच्या आपण बागेत आलो आहे आणि योगायोगानं ते असं म्हटलं की आमच्या पण बागेमध्ये असे आहेत की एका नारळाच्या झाडाला दोन मुळं आहेत. ते बघा, प्रत्यक्षात आपण बघतो इकडे. आणि तिकडे बघितलं त्याला तीन मुळं आहेत, ते पण आपण आता बघितलेलं आहे. तर छान काहीतरी वेगळं बघायला मिळतं आपल्याला. तर मित्रांनो, इकडे आम्ही बागेत अ, खरोखर बघायसाठी आलो आहे आणि आमचे सगळे इकडे आलेले अ, मतेवाडीवरचीच माणसं आहेत, सर्व मित्रपरिवार. आम्ही इकडे बघायला आलो आहे बागेमध्ये आणि काहीतरी वेगळं अ, संशोधन म्हणायला काय हरकत नाही. अशा प्रकारे इकडे बघा, बागेमध्ये वेगवेगळे झाडं लावलेले आहेत आणि त्यांच्या इथे जवळच घर आहे. इकडे चिकूचे झाड आहेत. हे बघा, मस्तपैकी सुंदर घराच्या बरोबर शेजारी अशा प्रकारे सजवलेली बाग आहे. आणि समोरच्या एंट्रीलाच बघा ना तुम्ही, तर इकडे एक विहीर आहे. आणि आपण जे बघितलं मगाशी, तर ते हे बघा, इकडे एका झाडाच्या माळाला तीन मूळ आलेत. म्हटल्यानंतर आता ही तीन अ, सूर्य येणार आहे बघा इकडे. एकाच झाड आहे हे बघा, छान. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की इकडे तीन मूळ आले ते बघा, इकडे एक, दोन आणि तीन. तर यांची ही बाग आहे, छान जवळच घर आहे. म्हणजे कोकणामध्ये गावाच्या मध्ये घरी कोकणमध्ये म्हटलं ना तर छानपैकी अशी ही सुंदर अशी बघा इकडे अ, मला वाटतं कोकमाची पण झाडं आहेत, बरीचशी झाडं आहेत. आपण त्यांच्या घरी जाऊया, थोडक्यात आपण माहिती पण मिळवूया, आपल्याला मिळेल. ते बघा अशा प्रकारे. अ, या ना इकडे मते मामा या.
बघू शकता की इकडे संपूर्ण सुपारीची झाडं घरी घरी घरच्या घरी लागवड केली आहे. बघा इकडे अशा प्रकारे खूप छान सुंदर सजवलेलं आपलं घर आहे आणि घरीच राहता. आणखीन काय काय करता आता तुम्ही?
आम्ही शेती करतो. हे वरती हे पावटा आहे, कुळीद आहे.
अच्छा, पक कुडीत पावता आणि तूर.
हा, ना पालेभाजी, हा, कोथिंबीर,
अच्छा, पालेभाज्या पण बनवता. चला आपण जरा दाखवूया जरा, चला या. तर आपण बघूया त्यांच्या बागेमध्ये योगायोगानं आपल्याला भेट देऊया, त्यांच्या बागेला सुद्धा भेट देऊया.
कोथिंबीर असं थोडं थोडं केलं. हे नारळाची झाडं आहेत.
खूप छानपैकी सजवलेली आहे बाग इकडे बघा, मस्त वाटते. आणि दुसरी गोष्ट बाजूला कडवे पावटे आणि इकडे भाजी, मला वाटतं इथे कोथिंबीरचा वास येतो ना.
हो, हे कोथिंबीर आहे, ही पालेभाजी आहे.
हां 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 अच्छा अच्छा
याच्यामध्ये टोमॅटो लावलेला आहे. हे पावटा आहे.
अच्छा, हा इकडे पावटा आहे काय?
हा, हा इकडे पावटा आहे.
अच्छा अच्छा. हा बघा जवळच शेजारी घराच्या बरोबर त्यांनी असा पावट्याचा पण उत्पन्न काढलेला आहे. आणि इकडे तांबेटीची आता सुरुवात आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की गावची कोथिंबीरचा सुगंध खूप छान असतो. हे बघा इकडे आहे ना कोथिंबीर, ही बघा इकडे, ही बघा ही कोथिंबीरची बाग केलं आहे. आणि बाजूला सभोवती पटांगण वगैरे आहे आणि तो पण मातीचा पटांगण आहे, खळा केलेला आहे, छान दिसतो आहे. आणि अशी स्वच्छता आणि साफसुथरं ठेवलं आहे घर. बघा तुम्ही घराच्या शेजारी घर पण चिरेबंदीचा घर बनवलेला आहे, छान सुंदर वाटतं घर.
वरती आहे ना, हे कोळीद आहे.
कुठे इकडे कुळीत आहे काय?
हा, कोळीद आहे.
अच्छा, तर मित्रांनो बघा इकडे कुळदाची बाग केलं आहे आणि इकडे छान अशी गो झेंडूची फुलं, गोंड्याची, आपण त्याला गोंडा म्हणतो पण हा वेगळ्या प्रकारचा आहे.
झेंडूचं फुल. हा पंढरपूर आहे.
तिलोरी पंढरपुरी काय?
पंढरपूर.
अच्छा अच्छा. अशा प्रकारे बाजूला काजूची पण बाग बगीचा केलेला आहे बघा, सुंदर अशी बाग आहे बघा. अशा शेतकऱ्यांनी आपल्या गावाला राहून बऱ्यापैकी खूप काही. मुलं किती आहेत तुम्हाला?
मला चार मुली आहेत.
चार मुली आणि मुलगा.
मुलगा नाही.
अच्छा बघा चार मुलीच आहेत आणि त्यांनी त्या मुलींच्या हितासाठी भरपूर काही त्यांनी ठेवलेलं आहे.
नारळाची बाग आहे, पाठीमागे आंब्याची बाग आहे.
आणि पाठीमागे आंब्याची बाग आहे.
हा, ते तिकडे.
कुठे पाठीमागे?
हा, मध्ये रोड आहे.
अच्छा अच्छा, मध्ये रोड आहे. आणि ब बऱ्याचशापैकी त्यांनी माळाची झाडं तर आहेतच, काजूची पण आहेत आणि दुसरी गोष्ट कलमाची पण झाडं भरपूर प्रमाणात इकडे यांनी बनवले. नमस्कार भाऊ, मी महेश भानसे तुमच्या बागेमध्ये आलो आहे आवर्जून.
नमस्कार.
आता आम्ही इकडे कार्यक्रमाला आलो होतो तर म्हटलं की इकडे एक माळाचं वैशिष्ट्य आहे, ह्याला तीन मोळ आहेत ना आणि तिकडे दोन मोळ आहेत, म्हणजे असे तीन नारळ नव्हते लावलेले, एकच नारळ लावलेला.
तीन मुलं. दोन आहे. नाही नाही नाही, एक एक एकाला तीन.
तर मित्रांनो एकच नारळ लावलेला होता आणि त्या नारळाला तीन मोळ आलेत. एक अजब आहे इकडे बघायला मिळते आपल्याला. आणि त्यांची बाग आहे, तुम्ही इथेच राहता, हे तुमचं घर?
होय, माझं.
अच्छा, तर मित्रांनो बाजूला घर आहे आणि घराच्या शेजारी अभव भोवती संपूर्ण झाडं माळाचे लावलेले आहेत.
ही सुपारी, ही सुपारी.
फारच
आणि इकडे बघाल ना तुम्ही, त्यांनी सुपारीची झाडं लावली आहेत. ते बघा इकडे आम्हाला आपण प्रत्यक्षात बघू. अरे आमचे मते भाऊ आहेत, माझा मनोज गणपत मते हा माझा मित्र आहे आणि त्यांची ही भावकी आहे.
आमचं हे चुलता लागतो.
तर चुलते लागतं ना, तर चुलत्यांची ही अशी बाग आहे, खूप छान बनवली आहे, अप्रतिम आणि डोळ्याचं पारणं फिटतील अशी पद्धतीने बाग बनवलेली आहे. खरोखर मला त्यांचा अभिमान वाटतो की अशा पद्धतीने कोकणात राहून स्वतःच्या गावाची स्वतःच्या जमिनीमध्ये बरीचशी झाडं लावल्यात. परंतु तुम्ही बघूया, छान बघा इकडे सजावट किती मस्त वाटते. घराच्या बाजूला सभोवती कुठे लांब जायची गरज नाही. मग ही भाजी वगैरे विकता ना?
हा विकतो.
हां हां, मग घरच्या घरी पण लागते, कामाला येते.
हा शक्यतो जास्त घरच्या घरी आम्ही वापरतो.
तर अशा पद्धत होय ना, घरच्या घरी. मग हे कवडे पावटे वगैरे जास्त झाले थोडंफार विकायचे.
हा हे हे ते विकतो ते.
हो, खूप आहे ना, भरपूर शेती वगैरे, भरपूर जवळ जागा जमिनी आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी हा व्यवसाय स्वतःच्या घरच्या घरच्या पोटी घरचे पोटी असा व्यवसाय केलेला आहे. त्याला आपण त्यांच्या घरी आलो आहे. चला हे बघा, इकडे त्यांचं घर आहे, खूप छान सुंदर बनवलेलं आहे घर आहे आणि मजबूत बांधकाम, चिऱ्याचा घर आहे ना, हा चिऱ्याचा यांचा घर आहे. चला आपण घरात जाऊया. तर अशा पद्धतीने घराचं सौंदर्य बघा, खूप छान सुंदर. घरात आल्यानंतर समाधानी वाटते. स्वामींचा आशीर्वाद समर्था. अशा पद्धतीने घर पण एकदम छान सजवलेलं आहे. आणि आपण त्यांच्या घरात आलो बघा, त्यांना तीन चार मुली आहेत ना, चार मुली आहेत, पण त्या लक्ष्मी आहेत. आणि त्यांच्या ह्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं वैभव त्यांनी जपून ठेवलं आहे. आणि घरसुद्धा खूप छान आहे. आई, तुमचं नाव काय?
लतिका लक्ष्मण मथे.
अच्छा, मथे.
हां.
हां, म्हणजे तुम्ही मिसेस यांच्या.
हो.
अच्छा अच्छा, बरं आहे, खूप छान जोपासून ठेवलं आहे.
हो.
आणि आले होते योगायोगाने मला ते नारळाची झाडं मिळाली, तर म्हटलं चला काहीतरी वेगळं आहे बघायला मिळेल.
हो ना.
आणि हे तुमचे नशीबच आहे, तुमच्या घरी तीन मुली का चार मुली आहेत ना?
हो. चार मुली आहेत.
हां, मग चार मुलींचं ते म्हणतात ना, आपण काय म्हणतात, त्या लक्ष्मी आहेत त्या, त्या त्यांना सांभाळ करा.
हो.
आणि आपल्याला भेटून इकडे खूप बरं वाटलं. तर चला तर आपण आता तर मित्रांनो आपण आता इकडे गोवलेवाडीमध्ये आलो आहे आणि इकडे अजितचा घर इकडे आहे पुढे, आणि इकडे प्रदीप गोवले हा इकडे, हे पण इकडे गोवलेच कंपनीचं आहे सर्व घर आहे इकडे. आणि खूप छान बनवलं आहे बघा, सुंदर घर आहे. आणि इकडे पूर्ण परिसरामध्ये बघितलं ना तर संपूर्ण बगीचा आहे आणि पाठीमागे फोपले नारळाचे झाडं, कलमाचे झाडं वगैरे आहेत. ते बघा सुंदर आहे बघा, परिसर कसा छान वाटते. आणि निसर्ग अशा झाडाझुडपामध्ये वसलेलं हे एक छोटंसं वाडी आहे, गोवलेवाडी. आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकता की एक मस्तपैकी त्यांनी माळाचे झाडं, केळीचे झाडं असे बाग बगीचा व्यवस्थित पाठीमागे केलेला आहे. तर आपण थोडक्यात इकडला व्हिडिओ बघणार आहोत. छान वाटतंय हे बघा.
तर आता आपण पुढे जाऊया. सुंदर अशी गोलेवाडी आहे ही, छान आहे आणि बघायला सुद्धा बरं वाटतं. हा पाठीमागचा परिसर आहे. पाठीमागे बघा तुम्ही, संपूर्ण पाण्याची व्यवस्था पद्धतशीर केलेली आहे इकडे. आणि बघा नारळाची भोपळीची झाडं प्रत्येकाच्या वाडीमध्ये बनवलेली आहेत. हे बघा इकडे समोर पण बघाल ना तुम्ही, हे बघा इकडे सगळे अशा पद्धतीने संपूर्ण सजवलेलं आहे. तर मित्रांनो हे बघा जा तुम्ही, एकदम मस्त अशी इमारत बनवलेली आहे. सुंदर असा नजारा. बाबा येऊन जाऊन असा तुम्ही इकडं?
हो, बहुतेक असतो गावीच.
हां,
शेती बाती थोडी नाचणी वगैरे करतो.
शेती करता?
थोडं काय टाइमपास म्हणून कोणाच्या जुळणी करायची.
हां, नाचणी पण करता?
नाचणीच नाचणीच नाचणीची शेती, बाकी भात नाही करत.
हां हां हां. भात नाही, नाचणी ती बरी वाटते आपली.
मेहनत कशाला जास्त असते, नाचणीला की भाताला?
भाताला नाचणीला जास्त नाही हो.
भाताला शिकायला
नाचणी एकदा लावली तर तिच्या म्हणजे राखण करायला पाहिजे माकडांपासून ना बाबा.
पण आमच्याकडे ती भीती नाही.
माकडांची भीती नाही.
नाही.
अच्छा, पाठीमागं बाग बीग मस्त बनवले बाबा.
वाटी बाग ही ना, बागी अशीच लावलेली झाडे होतात आपोआप.
हो
आपण कुठे आलो पाणी बिणी चालतो चालू असतो.
हो, पाणी भरपूर आहे तुमच्या गावाला आहे ना.
हम्म, पाणी
मस्त छान वाटतंय. नाही तुम्ही पण गावालाच असता?
नाही ना, मुंबई कायमचे.
नाही नाही, मी आम्ही मुंबईला गोरेगावला.
अच्छा, गोरेगावला हो.
आता कार्य
अनिलचे अनिलचा चुलत भाऊ मी, अनिल कानसे.
अच्छा, हो हो माहिती आहे, माझा मित्र ना.
हा, म्हणून तुम्हाला मी त्याची ओळख सांगितलं.
<laughs>
त्याचा मोठा मोठ्या का मोठ्या काकांचा.
त्याची आई वाई आई वारली आई.
हो आई, आता मला कळलं. तर मित्रांनो इकडे आहे संतोष गवळे यांचा घर आहे. छान बघा, सुंदर. आणि त्यांचीच पाठीमागची बाग आहे. समोर पाठीमागे नारळी पोपळीची झाडं आहेत. पोपळीच्या मला वाटते जास्त दिसत आहेत. आणि एकदम असा निसर्ग सौंदर्य नटलेल्या अशा ठिकाणी त्यांनी घर बनवलेलं आहे सुंदर. आणि ही जी आहे वस्ती ती संपूर्ण अशी प्रत्येक माळी पोपळीच्या झाडाने नटलेले हे सौंदर्य आहे. त्याच्यामध्ये त्यांची संपूर्ण ही वाडी वसलेली आहे. तर मित्रांनो आपण आता संतोषच्या घरी जातोय. चला, संतोष गवळे यांच्या घरीच चाललो आहे आता आपण. आणि हा जो झाड आहे मगाशी तुम्हाला दाखवला, तर बघा इकडे हा जो झाड आहे ना तो ब्रह्माचा झाड आहे. ब्रह्माचा फूल असतं याच्यावर. हे बघा अशी पानं आहेत, ब्रह्म झाड म्हणतात त्याला. तर अशा प्रकारे एवढा मोठा ब्रह्म झाड आहे. तर ब्रह्म फूल वगैरे ह्याच्यावर नाही आलं आहे, पण तो बऱ्याचदा असा एखादा कदाचित क्वचित येतो तो फूल कधीतरी. तर अशा आपण त्यांच्या घरी आलो आहे. चला आपण त्यांच्या घरी जाऊया. बाबा कुठे काय चहा बनवताय?
चहा बनवतोय.
हा वा वा, बनवा बनवा. आपल्याला काय मी काही चहा वगैरे काय घेत नाही ना?
नाही ना.
नाही,
हम्म.
शेती बिती नाही ना काय?
शेती करून करतो कोण, वादात यायला पाहिजे.
हो बरोबर. मग बाकी झाडं माडं लावलेली आहेत.
माड आहेत, कलम आहेत, काजू आहेत.
किती किती कलमं का माळ आहेत?
माड पाच सहा आहेत.
आणि कलमं कलमाची झाडं
कलम तरी वीस पंचवीस होती.
होय ना, मग भरपूर आहेत.
काजू आहेत दोन एकशे.
दोनशे काजू आहेत. वा छान. म्हणजे तुमचं लक्ष ठेवायला इकडे यावं लागतो. बरोबर.
ज्या सीझनला नसेल तर काही उपयोग नाही.
हां बरोबर. आणि आता मेन सीझन आहे ना आता.
मग.
बरोबर. तर मित्रांनो हा सुद्धा आमच्या भाऊंचा घर आहे. खूप छान आणि सुंदर बनवलं बघा. घराच्या पाठीमागे सुद्धा माळाची झाडं वगैरे आहेत आणि अशा झाडांच्या निसर्ग सावलीमध्ये असं वसलेलं एक छोटंसं घर बनवलं आहे आणि आरसीचंच आहे. खूप सुंदर बनवलं आहे आणि ते आमचे भाऊ आहेत गवले म्हणून. तर अशा पद्धतीने बघा छान असे सौंदर्याने नटलेलं असं घराचं सौंदर्य बघा. बाहेर सुद्धा खूप छानपैकी असं कलमाची वगैरे झाडं आहेत. त्या झाडांच्या मध्ये वसलेली एक गवले वाडी आहे. तर आपण त्या वाडीमध्ये आलो आहे. थोडक्यात तुम्हाला वाडीचा दृश्य दाखवतो आहे आणि खूप छान मस्त वाटतो, शांत वातावरण. आणि वाडीमधली जी घरं आहेत ठराविक, पण ती एक संघटितच आहेत. खूप छान वाटतं. आणि इकडे आमच्या अजित गवल्यांचं घर आहे. हे बघा इकडे तो सुद्धा बघाल ना तुम्ही बाहेरून मस्तपैकी डबल मजली इमारत बनवलेली आहे आणि छानपैकी असं सुंदर असं हे गावाचं बाजूचं ब परिसर आहे. तिकडे सुद्धा माळाचे झाडं वगैरे आहेत आणि नाळी भोपळीच्या झाडांमध्ये असं वसलेलं एक छोटंसं घर बनवले सुंदर. हे आपले स्वप्नाचं घर आहे. तर आपण त्यांच्याकडे सुद्धा आले. बाबा इथे उभे आहेत असे. बाबा कुठे गेला अजित? हे माझे बाबा आहेत हा. आणि आमचे खास जिवलग बाबा.
ते तुझे वडील ना?
हो.
हा, मग मी त्यांना विचारलं.
हां, मग काय. तर मित्रांनो, इकडे सुद्धा एक छोटीशी वाडी आहे आणि वाडीमध्ये हा एक घर आहे. बघा तुम्ही घराचं अंगण बघा किती स्वच्छ आणि सुंदर असं सारवलेलं आहे. आणि इकडे बघा ना तुम्ही, ते मला वाटतं गुरं वगैरे पाळत असतील, त्यांचा हा शेण आहे, हा शेण आहे. आणि आपल्याला एक थोडक्यात तुम्ही प्रत्येकाच्या गावाची पद्धत वेगळी असते, पण इकडे तुम्ही बघाल ना तर इकडे उडवी आहेत. हे बघा, ह्या दोन उडवी आहेत. हे बघा, हे बघा, ही एक उडवी आहे. ह्यांची उडवीची पद्धत लय वेगळी असते. हे बघा, कोंबड्या वगैरे आहेत बऱ्याचशा असे आहेत. हे बघा इकडे, इकडे वाटतं गुरं आहेत, आवाज देते गुरं, असे आवाज देतात, त्यांच्या धन्याला आवाज देत असतील. तर इकडे बघू शकता तुम्ही उडवी आहे आणि उडवीचं दृश्य बघा मस्त वाटतात. दोन उडव्या गुरांसाठी ठेवलेल्या आहेत या अशा. तर आपण आता गुरांच्या वाड्यात आपण जाऊया, बघूया. हा, तर मित्रांनो आपण आता वाड्यामध्ये आलोय. वाड्यामध्ये गुरं वगैरे आहेत. हे बघा मस्तपैकी बघा गुरांचा नियोजन छान आहे. त्यांच्यासाठी वैरण पण ठेवलेलं आहे, पेंढे वगैरे, पेंढ्याची उडवी. हे बघा छान वाटतं ते बघा. म्हणजे अजून गुरं सांभाळतात लोक इकडे. आणि गुरं असल्यानंतर गुरांचा शेण, परत त्यांचा गोमूत्र हा सगळ्याला उपयुक्त असणार पडणार आहे. आता आपण गोट्यामध्ये आलो आहे गुरांच्या. इकडे गुरंसुद्धा सांभाळतात. ते मालक इथं मला वाटतं नाही आहेत, पण आपण इथं आलोय बघायला. दिसलं एखादं गुरांचं गोटं, तुम्हाला थोडक्यात दाखवतोय की बघा अजूनही लोक गुरांना सांभाळतायत. तुम्ही बघू शकता की पूर्ण बगीचा बनवलेला आहे बाग. ज्यांची पण असेल त्यांनी खूप छान सुंदर असं त्यांनी नियोजन केलेलं आहे. बाजूला पूर्ण अ, कलमाची माळाची झाडं आहेत, बऱ्याचशे कल कलमं आहेत आणि काजूची झाडं आहेत. मोठी बाग आहे इकडे बघू शकता तुम्ही छान. आणि आपल्या घराभोवती घर बघा, एक छोटंसं इकडे घर बनवलं आहे, घर आहे. घरामध्येच अ, ते अंग पूर्ण परिसर नजर पोचत नाही एवढे त्यांनी तिकडे मला वाटतं कलम माळाची बाग आहे. आपण तेवढे जाऊ शकत नाही, पण आपण तुम्हाला समोरचा दाखवतो, कारण घरामध्ये माणसं इथं दिसत नाही कोण. अ, कुठे ते बाजूला कार्य कार्यक्रम आहे त्यासाठी गेलेत. तर आपण इकडे बाजूचा परिसर बघतोय, खूप छान आणि सुंदर असा बनवलेला आहे. असू दे, दोन दिवसात येईल हा व्हिडिओ बघायला भेटेल तुम्हाला इकडे मस्त. तर मित्रांनो आता आपण गोवलेवाडीतून बाहेर आलो आहे आणि इकडे सुद्धा घरं खूप छान आहेत. तुम्ही बघाल ना इकडे तर प्रत्येकाच्या घरोघरी बघाल ना माळाची झाडं हे कंपल्सरी दिसतील तुम्हाला. आणि बाहेर आहे ना बगीचा पण आहे पाठीमागे. हे बघा सुंदर अप्रतिम असा बगीचा आहे बघा, छान.
आणि इकडे समोर बघा, समोर सुद्धा घरं आहेत ना, एकदम मस्त. हे अंगण वगैरे पटांगण बघितलं ना की पूर्ण मातीचा सारवलेला आहे. म्हणजे बघा किती स्वच्छ ठेवलं आहे. इकडे लोकांची जी र वस्ती आहे ना ती खूप छान आहे आणि स्वच्छ घरं वगैरे सम व्यवस्थित ठेवलेले आहेत टापटीपमध्ये. आणि इकडे बघा मस्तपैकी माळाचे झाडं आणि इथे एक छोटंसं पण घर आहे बघा इकडे. आणि आता आपण जाणार मंदिराची. बघा मंदिराचं काम चालू आहे, खूप छानपैकी मंदिर बनवलेलं आहे आणि सुंदर मंदिराचा देखावा. आणि या मंदिरामध्ये आपण बरेच वर्षापासून आलेलो आहे इकडे, तर तुम्हाला दाखवतो. बघा छान मंदिराचं काम इकडे सुंदर केलं आहे बघा. आणि पाहू शकता की बघा छान घुमट वगैरे सुंदर बनवले बघा. वा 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 छान. हे राम मंदिराचं मंदिर आहे, इकडे मंदिराचं काम आहे, हे बघू शकता. हे बघा सुंदर आतमध्ये काम चालू आहे वाटतं. अच्छा काम चालू आहे, अच्छा अच्छा छान सुंदर असा मुखर वगैरे बघा मस्त बनवलं आहे. आणि काम पण छान. बाजूच्या जी खिडक्या आहेत हे बघा, हे आरशे बघा सुंदर असे बनवले बघा. नवीन कुंभवे, शिगवणवाडी आणि मथेवाडी आणि इकडे गोवलेवाडी. आणि हा इकडे दिसतोय ना तुम्हाला परिसर, हे स्टेज, या स्टेजवरती मी कार्यक्रम केलेला आहे. दिले दान सौभाग्याचे, या इथं मी नाटकात काम केलं होतं आणि यांच्या गावी पण आलो होतो. असे बरेचसे दोन तीन नाटकं झाली. ह्या ह्यात हाच तो स्टेज आहे. आणि यावर्षी नवीन भव्य दिव्य असं मंदिराचं भव्य असं क मंदिर बनवण्याचं काम चालू आहे. इकडे बघू शकता की अप्रतिम असा मंदिर आणि स खूप सुंदर दादा, खूप सुंदर आणि देखावा आणि अगदी नक्षीकाम कोरवलेला असा हा मंदिर, भव्य अशी मूर्ती त्या मन आतमध्ये मंदिरामध्ये विराजमान होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण मंदिराला सुद्धा भेट येणार आहोत आहोत मंदिराच्या उद्घाटनाला सुद्धा आपण येणार आहोत या ठिकाणी. चला बघूया, आपले इकडे मित्र पण आहेत. मित्रांनो इकडे आपले मित्र आहेत आणि मित्र राहतात आसनगावला. मला वाटतं वीस एक वर्षांनी भेटला असेल ना आपण, वीस वर्षांनी भेटला असेल. यांची पण आता प्रकृती बघाल ना तर मजबूत जाडे वगैरे झालेत ना, तेव्हा बारीक होते असे, त्याच्यामुळे आता चेहरा ओळखायला येत नाही. पण आम्ही बऱ्यापैकी चेहऱ्याच्या फेसिंगवर आम्ही ओळखले, आमची दोस्ती अजून आहे. आणि त्यांचे इकडे मित्र आहेत.
हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना शाखा प्रमुख.
आणि अरे वा वा, शाखा प्रमुख आहेत, वा वा छान छान छान.
हो,
तर अशा प्रकारे मुंबईची टीम आली आहे माझ्या मित्राच्या आईच्या कार्यासाठी, उत्तर कार्यासाठी. आणि सर्व बंधू इकडे मिळाले आपल्याला. आणि योगायोगाने माझे मित्र पण आहेत, त्यांचे पण गाठभेट झाली.
या गावचे खूप पाणी.
तर आणि इकडे यांचे अ, म्हणतात ना की गावाला भेट देण्यासाठी आवर्जून आले आणि त्यांच्या आईच्या उत्तर कार्यासाठी आले होते. तर त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि अशीच आमची दोस्ती राहणारच आहे पुढे. नेक्स्ट टाइम भेटू कधीतरी. हा भाऊ, हा.
भेटू भेटू.